नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रधानमंत्री आवास योजना, अ, त्यांचं ऑफिस आहे आणि त्यांचे जबाबदार अधिकारी आहेत अण्णा बोदडे आणि हे सर्व नागरिक आहेत ज्यांना किवळ्यामध्ये सात लाखामध्ये फ्लॅट मिळणार होते या योजनेअंतर्गत, परंतु त्यांचं रावेतमधून शिफ्ट करून किवळ्याला नेले आणि त्याची किंमत डबल झालेली आहे. तर बोदडे साहेब, माझा यांच्या वतीनं मूलभूत प्रश्न असा आहे की रावेत आणि किवळे याच्यामध्ये फक्त दोन किलोमीटरचं अंतर असेल, मोस्टली हार्डली जर आपण सेंटीमीटरमध्ये मोजलं तर किलोमीटर सोडून देऊया, तर रावेतमध्ये त्यांना सात लाख रुपयामध्ये फ्लॅट मिळणार होता, आता तो किवळ्यामध्ये द्यायचं ठरलेलं आहे. मग प्राईस डबल करण्याचं कारण काय? नंबर एक. नंबर दोन, इकडं तीनशे वीस स्क्वेअर फूट मिळणार, तीनशे अठ्ठावीस स्क्वेअर फूट मिळणार होतं, माफ करा आठ स्क्वेअर फूट माझ्यामुळे तुमचे कमी होतात, तीनशे अठ्ठावीस स्क्वेअर फूट मिळणार होतं, आता ते तुम्ही दोनशे पंच्याऐंशीवरती नेलेले आहे. मग हे जागेतला बदल, प्राईसमधला बदल आणि तिसरं त्या स्क्वेअर फूटमधला बदल, हे कशामुळे झालं, याच्यामागे काय अडचणी आहेत आणि ह्या लोकांना कसा न्याय देता येईल, असं सगळं आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे किंवा मागणी अशी आहे की जेवढ्या किमतीमध्ये रावेतमध्ये फ्लॅट ठरले होते त्याच किमतीमध्ये किवळ्यातले दिले जावेत. दुसरी गोष्ट, जे तीनशे अठ्ठावीस मधून कमी क्षेत्रफळ केलेलं आहे, माझ्या माहितीप्रमाणे एका माजी महापौरची तिथं पार्टनरशिप आहे त्या बिल्डिंगमध्ये जे बांधकाम दिलेलं आहे. कर्नावट आणि अगरवाल हे दिसायला पुढचे चेहरे दिसत आहेत, पण पाठीमागे एका राजकीय माणसाचा पण हात आहे असं माझ्याकडे माहिती आलेली आहे. तर या नागरिकांचं म्हणणं असं आहे की तीनशे अठ्ठावीसच्या बदल्यात तीनशे अठ्ठावीसच दिलं पाहिजे, जे सात लाखात ठरलं होतं रावेतला ते किवळ्यामध्ये दिलं पाहिजे. आणि गेले पाच वर्षे हे लोक यांना झोप नाही, टेन्शन आहे, बीपी शूट होतोय, शुगर शूट होती, कारण काय, घराचे हप्ते पण भरायचे आणि भाडं पण भरायचं आहे. तर हे सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील लोक आहेत, जे लोक सात लाख रुपयासाठी साहेब एवढे वनवन करत असतील त्यांची परिस्थिती तुम्ही पण अंदाज घेऊ शकता. तर ह्या लोकांना हे तीन प्रश्नांना आपण कशी मदत करू शकतो हा आज आजच्या चर्चेचा विषय आहे.
काय आता तुम्ही जे प्रश्न मांडले त्याबाबतचा निर्णय जो आहे हे या ऑफिसमधून आपण लाभार्थ्यांचं निश्चितीकरण करतो आणि ते रेट ठरवण्याचं काम हे आमचं B S C P P M A Y प्रकल्प म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटकडे आहे.
हा हा
त्यांनी त्याचं जे रेट म्हणजे रावेतचा पूर्वीचा रेट आणि आत्ताचा किवळेचा या या प्रपोज साईटचा रेट याचं व्हॅल्युएशन केलं असावं.
हा
तरी आपण जे आता मुद्दे मांडले त्याच्याबाबतचं एक निवेदन मला हे दिलं तर मी काय करतो त्यांना पाठवतो. म्हणजे ते सन्माननीय आयुक्त साहेबांची वगैरे त्यांनी ते मान्यता घेऊनच आपल्याला कळवलंय. त्यांनी हे रेट मला कळवलेत अश अशा प्रकारचं आहे.
ओके,
म्हणजे आपल्या विभागातनं इथून नाही कळवलेत की ह्याचे रेट सात सा जे पूर्वीचं सात लाखाचं होतं ते तेरा का चौदाचं जे आहे ते हा तो जो आहे तो आपल्या आमच्या स्थापत्य प्रधानमंत्री आवास योजना तिथं अनघा पाठक म्हणून कार्यकारी अभियंता मॅडम आहेत आणि आपले चीफ इंजिनियर म्हणून संजय कुलकर्णी साहेब आहेत.
साडे तेरा प्लस जीएसटी आहे. कोण आहेत इंजिनियर स्थापत्याला? हा, मग कोणाशी कोणाला भेटायला लागलं मला? पाठक कोणतरी सांग.
कुलकर्णी साहेबांना भेटून घेतलं ते चालेल. म्हणजे तुमचं आत्ताचं निवेदनाचं रेफरन्स हे दिलं, मी एक त्यांना हे करतो की अशा अशा प्रकारची मागणी आहे, पुढची कार्यवाही आपल्या मार्फत करा, म्हणजे आपल्याला काहीच अडचण नाही.
फोन लावा त्यांना, ही मागणी सांगा, कल्पना द्या. पुढच्या अर्ध्या तासात आम्ही त्यांच्या केबिनला लावू, ऑफिशियली जाऊ का माझ्यावरून लावू?
हा नाही हे करा, काय करा, एक निवेदन द्या, म्हणजे ऑफिशियली मी रेकॉर्डला पाठवतो ना, म्हणजे ओरली बोलण्यापेक्षा मी माझं पत्र तुम्हाला रेफरन्सलाच देतो, अशा अशा प्रकारचं निवेदन आहे, त्याची पुढची कार्यवाही त्या विभागाने करावी, काय अडचण नाही आपल्याला.
येस येस, हो हो, अगदी,
काय म्हणजे तुमची जी रास्ता मागणी आहे ती मागणी आपण त्यांच्याकडे हँड ओव्हर करू.
येस मित्र, हां ओके, ठीक आहे. म्हणजे ही रेट ठरवण्याची जबाबदारी संजय कुलकर्णी यांच्याकडे आहे प्रधानमंत्री आवास योजनेची.
हा म्हणजे बांधकाम बांधकाम हे.
आपण त्यांच्याकडे जाऊ, हे सकारात्मक आहेत, त्यांच्याकडून आपण सकारात्मक घेऊ आणि तुम्हाला सात लाख रुपयातच घर मिळवून देऊ. ठरलं? चौदा नाही, सात लाख रुपये. जिथे जेवढ्याला ठरलं होतं, ठीक आहे, जागा बदलली परिस्थितीनुसार, तिथं काही कोर्टाची प्रकरणं होती, वरून हाय टेन्शन वायर जात होती वगैरे, हे सगळे प्रकरणं असतील, पण जे ठरलं होतं पूर्वी सात लाखात घर, ते चौदा नाही सात लाखातच मिळालं पाहिजे. मिळवून द्यायचं काम आपण तुम्हाला करूया. ठीक आहे, खुश सगळे? यांचे धन्यवाद माना.
तर अजून एक प्रश्न होता, ते संमती पत्राचं काही.
हा.